Maratha आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस पेट घेतो आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हजारो मराठा बांधव मुंबईकडे मोर्चा घेऊन निघाले आहेत. पावसाळ्याचे दिवस असल्याने आंदोलक बांधवांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. वेळी पुण्यातील समाजसेवक पैगंबर शेख यांनी सोशल मीडियावर एक अनोखं आवाहन केलं आहे. त्यांनी लिहिलं, पावसात भिजणाऱ्या आंदोलकांसाठी मशिदींचे दरवाजे खुले ठेवा. ही आपलीच माणसं आहेत, त्यांना जी मदत लागेल ती अवश्य करा. या आवाहनाला तात्काळ प्रतिसाद मिळाला. पंढरपूरहून आंदोलनासाठी आलेल्या एका मराठा बांधवाने थेट पैगंबर शेख यांना फोन करून मनपूर्वक आभार मानले. धर्मजात पात याच्या पलीकडे जाऊन दिलेला हा मानवतेचा संदेश आज समाजात मोठं उदाहरण ठरतो आहे. आणि अगदी बरोबर कविवर्य इक्बाल यांनी म्हटलंय, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा. या आवाहनाने पुन्हा एकदा सिद्ध केलं की माणुसकीपेक्षा मोठं कोणतंही धर्म नाही आणि एकतेपेक्षा मजबूत कोणतीही ताकद नाही.
जय शिवराय दादा.
जय शिवराय, बोला.
तुम्ही ती मदत केली जे येणाऱ्यांसाठी झोपायची, हे तुम्ही जे आव्हान केलं होतं त्याची मदत झालेली आहे, त्यामुळे तुमचा आभार मानण्यासाठी कॉल केलेला.
धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. काय ना?
हा, आम्ही श्रीधर खपाले पंढरपूरहून ते आम्ही आलतो मुंबईला रात्री, पण भरपूर सहकार्य झालेलं आहे तुम्ही आव्हान केल्यामुळे.
बरं बरं, काय झालं नक्की?
आपलं झोपायची सोय, जेवणाची सोय झालेली होती.
कुठं झाली ती सोय?
इथं मुंबईला, मुंबईमध्ये. आता ते ठिकाण मला पण कळणार नाही, कारण मी पहिल्यांदा आलतो इथे.
बरं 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 बरं.
पण आम्हाला काय माहीत नव्हतं, तर लोकांनी आम्हाला म्हणजे तुम्ही आव्हान केल्याप्रमाणे आपल्या बांधवाने, मुस्लिम बांधवाने आम्हाला आणून सोडलं इथं.
अरे वा वा वा, छान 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 छान, चांगलं झालं.
हा. हा, ते तुमची पोस्ट रात्रीच पाहिली होती, त्यामुळं म्हणलं तुमचं धन्यवाद करा.
धन्यवाद धन्यवाद साहेब, धन्यवाद. भेटूया.
हा.
पुण्यात येणार असाल तर फोन करा मला नक्की.
हो हो, आणि तुमच्या आम्ही पोस्ट पण मी सारख्या बघतोय ना तुमचं ते आपल्याला आवडतंय तुम्ही बोललेलं हे सगळं.
धन्यवाद साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हा, ठेवू का Sir?
भेटूया नक्की. Yes yes yes, धन्यवाद धन्यवाद, thank you.
okay okay.